तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत, दिवाळी म्हणजे फक्त प्रकाशाचा सण नाही, तो आहे आपल्या अंतरात्म्याचा अंधारावर विजय मिळवण्याचा क्षण. पण फार कमी लोकांना माहीत आहे की या प्रकाशाचा आरंभ महादेवाच्या कृपेने झाला होता. आज आपण ऐकूया महादेवाची दिवाळी कथा, जी आपल्याला प्रकाशाचा खरा अर्थ समजावेल. काळाच्या एका टप्प्यावर सृष्टीवर अंधाराचे साम्राज्य होते. असुरांनी देवांना हरवले होते. प्रकाश नाही, श्रद्धा नाही, फक्त भीती आणि दुःख. देवांनी ब्रह्मा आणि विष्णूला विनवले, काहीतरी करा, हा अंधार नष्ट व्हावा. तेव्हा ब्रह्मा आणि विष्णू दोघांनी एकच नाव घेतलं, महादेव. कैलासावर तपात मग्न असलेले भोले भोलेनाथ तेव्हा ध्यानातून डोळे उघडतात. त्यांच्या तिसऱ्या डोळ्यातून प्रगटतो तेजाचा अग्नी, जो सृष्टीला पुन्हा प्रकाश देतो. महादेवाच्या त्या दिव्य तेजाने असुरांचा नाश झाला आणि पुन्हा सृष्टीत उजेड परस पसरला. देवांनी नम्रपणे महादेव देवापुढे मस्तक ठेवले. हे देव, आपण अंधार दूर केला, आम्हाला पुन्हा जीवन दिलं. महादेव म्हणाले, प्रत्येक वेळी जेव्हा अंधार वाढेल, दीप लावा. तो दीप माझ्या स्मृतीचा, माझ्या शक्तीचं प्रतीक असेल. तेव्हापासून दिवाळीचा प्रकाश म्हणजे शिवाच्या स्मृतीचा प्रका प्रकाश बनला. महादेव शिकवतात, असली दिवाळी म्हणजे बाहेरची नाही, आतली. आपल्या मनातला अंधार, क्रोध, मत्सर आणि भीती जेव्हा आपण त्या गोष्टींना संपवतो, तेव्हा खरी दिवाळी होते. जो प्रत्येक दीप लावतो तो फक्त तेलाने नव्हे, तर श्रद्धेने जळतो. त्या दिव्यात शिवाचे आशीर्वाद असतात. एक जुनी कथा सांगते. एक गरीब भक्त होता, नाव त्याचे नंदीश. तो दिवाळीत काहीही लावू शकत नव्हता. फक्त एकच दीपक लावायचा आणि म्हणायचा, भोलेनाथ, हे माझं श्रद्धेचं दीपक आहे. त्या रात्री महादेव स्वतः त्याच्या झोपडीसमोर प्रगट झाले आणि म्हणाले, नंदीशा, तू जे लावलंयस ते तेल नव्हे, तुझं मन आहे. त्या दिव्य भक्तीमुळे महादेवाने त्या गावाला अखंड सुख दिलं. त्या दिवसापासून त्या गावात दिवाळी कधी संपत नाही असं म्हणतात. महादेव सांगतात, जो स्वतःच्या मनाचा दीप लावतो त्याला कोणत्याही बाह्य प्रकाशाची गरज नसते. दिवाळीचा खरा अर्थ म्हणजे आतल्या सत्याला ओळखणे, भीतीचा नाश करणे आणि विश्वासाने जगणे. शिव म्हणते, प्रकाश नाही, मी त्या प्रकाशामागची जाणीव आहे. ही जाणीवच आपल्याला प्रत्येक अंधारातून बाहेर काढते. या दिवाळीत फक्त घर नाही, मन देखील उजळवा. राग, दुःख, मत्सर यांना विसरा. शिवनामांचा दीप पेटवा, कारण जिथे महादेव आहे तिथेच खरा प्रकाश आहे. हर हर महादेव. हा दिवाळी विशेष कथा जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय मा.